मी सचिन दत्तात्रय धनकुडे, चेंज इंडिया फाउंडेशन कोथरूड पुणे याचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि यावर्षी पहिल्यांदाच जगामध्ये वेगळ्या पद्धतीने caste friendship premier league, caste friendship premier league अशी मी एक स्पर्धा घेतो आहे. मी विचार करत असताना की ह्या भारतामध्ये देशाच्या अंतर्गत नागरिकांमध्ये भेदभाव निर्माण करणारी, द्वेष निर्माण करणारी अशी जर कुठली समस्या असेल तर ती जातीय समस्या आहे. ही जातीय समस्येचा भस्मासूर झालेला आहे. हा भस्मासूर आपल्या आवाक्याच्या बाहेर चाललेला आहे. अनेक जातींचे ग्रुप झालेले आहेत, संघटना आलेल्या आहेत आणि बरेचसे जण अनेक ह्याच्यामधले जातीय द्वेषच पसरवत आहेत. अगदी जातीमधनंच खरेदी करा, दुसऱ्या जातीच्या व्यक्तीचा द्वेष करा, अशा पद्धतीने अगदी आपल्या जातीच्या माणसाला मोठे करा, अगदी आपल्या जातीचा गुन्हेगार जरी असेल त्याला पांघरून घाला, अशा पद्धतीने ही सगळ्या जातीय व्यवस्थेचा हा भस्मासूर वाढलेला असताना यावर बोलायला कुणी तयार नाही. सरकार, राजकीय पक्ष राहू द्या, नाहीतर सामाजिक संघटना राहू द्या, ह्या त्या जात राजकीय पक्षांचे तर त्याच्यामध्ये फायदेच आहेत. जेवढे जातीयवाद वाढणार तेवढा त्यांचा फायदाच होतो. त्याच्यामुळे त्यावरती व्यक्त व्हायला, बोलायला कुणी तयार नाही. मग आम्ही एक अभिनव प्रयोग करायचं ठरवलं की ज्या खेळामध्ये कुठलीही जात नसती, धर्म नसतो, ग्राउंडवरती फक्त तो प्लेयर असतो. मग त्या प्लेयरचा भावना आपण त्या ठिकाणी घ्यायच्या आहेत आणि तो प्लेयर, त्या प्लेयरच्या खेळाच्या माध्यमातून आपण एक caste friendship premier league घेतो आहे, ज्याच्यामध्ये विविध जातीच्या संघटना असणार आहेत आणि त्या संघटना संघ हे एकमेकांशी खेळणार आहेत खेळ भावनेने, मैत्रीच्या भावनेने. कारण काय झालेलं आहे की आमच्या इथं एक मैत्री करंडक झाला, ज्याच्यामध्ये केळेवाडी आणि जय भवानीनगर हा भाग होता की त्यांनी मला बक्षीस समारंभाला बोलवलं. तिथं काय झालं की त्या बक्षीस समारंभामध्ये मी त्यांना विचारलं, तुम्ही केळेवाडी आणि हनुमाननगर या भागातल्या खेळाडू का घेतले, संघ का घेतले? तर ते म्हणे आमच्या भाग हा झोपडपट्टीचा आहे आणि इथं मग छोट्या मोठ्या गोष्टीवरनं पण भरपूर भांडणं व्हायची. मग आम्ही ठरवलं की ह्या तरुणांचे वापर आपण मैदानात करायचा, त्यांना एकत्र खेळायला आणायचं. ते खेळायला आणल्यानंतर काय झालं, त्याच्यामध्ये त्यांचे जे वाद व्हायचे, भांडणं व्हायची, मारामाऱ्या व्हायच्या, त्याचं प्रमाण कमी झालं. मग तोच कन्सेप्ट मी ठरवलं की आपण हे जाती जातीमध्ये आज द्वेष भावना पसरलेली आहे, तर त्या द्वेषभावना कमी करण्यासाठी आपण सर्वांना एकत्र आणायचं आणि ह्या सर्व जातींना एकत्र आणायचं आणि एका मैदानामध्ये रिंगणाच्या आत तुम्ही खेळ भावनेने खेळायचं, ही कन्सेप्ट आम्ही घेऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान केलेलं आहे. तुम्ही खेळायला पण या आणि ह्या स्पर्धा पाहायला पण या.
कधी ती स्पर्धा आणि कुठे?
ही 26, 27, 28 या मे महिन्यामध्ये आहे आणि सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत Vision Ground, Sun City Road, Anandnagar, Vadgaon, Warje या ठिकाणी आहे.
धन्यवाद.